मी बी करतो.
हाय पण दादा, या वर्षी आपली वहिनी एवढ्या जवळ.
सारखं कॉल करतो मी बी सांग.
ए सांग आता गप बसा की.
दे नंबर दे.
ए गप बसा.
नाही नाही साहेब.
म्हणजे आमचा नंबर तुमच्याकडे नाही?
आहे की, कॉल करतो ना.
ए नको नको, गप.
नाही नाही, आपण मोबाईल
लई झालं का?
कोणी येतंय का नाही?
येणार की, हळूहळू थांबा की जरा, अजून नोटिफिकेशन पडतायत.
तिथं आहे पाणी
बघा लाईक झाला आता, जावा युट्यूबला चला.
मी बी करतो.
याच्यात पाणी
ठीक आहे, ठीक आहे.
कसं करते
आता तुम्ही मला शिकवलं, तुम्ही माझे धनी. मित्रांनो, आपण आपला सर्वांचा लाडका बिनजोडचा बादशाह मथुरचा वाढदिवस साजरा करण्यासाठी आपले सर्वांचे लाडके समीर भैया नेर यांच्या गावी आलो आहोत, नेरमध्ये.
नाही बघतोय रे दादा मी किती लाईक
शंभर.
हे आणलाय का? केक वगैरे आणलाय का?
आणलाय आणलाय, आम्ही आणलाय,
हॅलो, तो पाठवलं की बाहेर तुझ्या
तुम्ही आणलाय?
तयारीनिशी आलोय आम्ही.
व्हिडिओ नुसतो काढायचो, पण घेतलेलाच माणसाला व्हिडिओ काढायचो.
आता आम्ही कापता, तुम्ही व्हिडिओ काढा आमचा.
नाही, आम्ही बरं बघायला.
भैया म्हणलं वेदाला पाठवलं या.
अरे वर वर की पोरा. हा.
थांब भैया आहे की
काय विषय?
त्याला का
थंडी पाण्यात लवकर.
भैया पवार बरोबर चालतं. कुठे गेला बाय भैया?
तीन उठव, तीन.
समीर भैया पण आहे.
कोण आहे रे?
नाही नाही, तो ह्यांचा पवार.
वर घे, वर वर वर.
या
तो बघ पोर काय आहे.
ती गाडी घेऊन इथं की देवळापाशी एक घेऊन या सोलापूर राजे जा दुसरा, हा दुसरा देवळापाशी जा.
फडक इकडे, फडक फडक घे.
त्याला पाठव नंबर आहे का त्याला?
फडक उठवलं.
हा बरं जा, मी करतो फोन त्याला.
2 मिनिट. असं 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 असं.
बघा मित्रांनो, सँडीदादांच्या मोबाईलमध्ये आज आपला व्हिडिओ येतोय.
तिथे मोठं पाठवून असं दोन दोन.
हॅलो हॅलो मित्रांनो,
वर उठव, चल उठव तू.
तिथं ना.
हा, दोन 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 उठव.
येतोय ना आवाज?
माझ्या आमचं ठेवून उठव तू सांगितलं.
हॅलो हॅलो,
बस पलीकडे झालं.
किती रुपये जातो? बंद करा नाही तर चार्जिंग चालू ठेवा. बटन आहे त्याला. त्याला ही जोडलंय ना?
बंद करा.
ती बसमध्ये इकडं जरा.
कमी कर की पब्लिक, कमी कर की त्याला. लाईव्ह चालू आहे, कमी कर.
आम्ही तुमच्या एवढं नाही हो, दोन मोबाईल नाही.
हा?
दोन मोबाईल आमचं नाही एवढे बजेट नाही.
फोन गेला की बंद.
जास्त बाजूला.
भांडरा कुठे आहे?
जास्त टाक तर तू बी काय चेंगूसवानी करतोय.
अरे भांडरा कुठे आहे पांढरा?
म्हणा कुठं नाव.
तिथं होती की. हाय का बघ, नाही तर कपाटात असेल बघ आत. आत तिकडे बघ, कपाटात असेल.
तरी कस काय बैल पळाला गुरसाळे.
लय पळाला गटाला, तीन लय पळाला.
मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा आणि लाईक वाढवा. मित्रांनो, मथुरसाठी आपण आज बड्डे त्याचा साजरा करण्यासाठी आलोय.
बसमध्ये घाल. बरं. नाही नाही, आज पाहिजे तू बसमध्ये
बघू शकता आपण सर्वांचा लाडका बिंजोडचा बादशाह मथुर.
हो सँडी दादा, या की.
हा? आणि माझ्यात काय घेते मुलाखती, मला काय बघेल ती माझ्याच घेते.
अहो तुम्ही मग मेन आहे तुम्ही, या इकडे चला दोघं जण. मित्रांनो, सँडी दादा सुद्धा मथुरचा वाढदिवस साजरा करण्यासाठी आले आहेत. सँडी दादा, मथुरबद्दल तुम्ही काय सांगाल?
मी एक मुलाखतच दिली राहुल दादांना, काय वाटतं कशा पद्धतीने.
हां.
काय नाही, चांगलं यश मिळो अशीच प्रार्थना करू आणि त्या व्हिडिओच्या माध्यमातून पेडगावच्या मैदानात जे सगळे नंदी आहेत त्यांना आपण शुभेच्छा देऊया.
हम्म.
आज वाढदिवस आहे,
हम्म.
वाढदिवस आपण म्हणू वाढदिवसानिमित्त मथुरला शुभेच्छा देऊया. दीर्घायुष्य त्यांना झालं पाहिजे आणि चांगलं यश मिळालं पाहिजे असंच आपण प्रार्थना करू.
परवा तुमची बाईंनी मुलाखत घेतली होती, तुम्ही म्हटला की कधीही तास न शिवणारा बैल, म्हणजे मी पण
नाही मग हा बिकर एक काय झालं, मला कमेंट्स आला त्यानंतर.
नाही खरंच, म्हणजे ते म्हणजे खरंच म्हणजे माझ्या पण आयुष्यात मी मथुरला असं म्हणजे एक हा खरंच सर,
हा बघितलं नाही, पण त्या बिकर एक म्हणजे ठीक आहे, काय काय आपण फॅक्च्युअली चुकू शकतो. दोन वेळा झालेला आहे.
पण नाही नाही झालेलं आहे.
हा, दोन वेळा झालेला आहे. मला लक्षात नाही, मला आपल्या प्रेक्षकांनी सांगितलं असेल ती काय नाही, फक्त पण ते जर सातत्य ती 99%.
होय. हम्म, हम्म.
एखाद्या वेळेस अपवाद होतो, तो अपवाद काय आपण गिणायचा नसतो.
बरोबर, नक्की. हम्म, हम्म. हम्म, हम्म, बरोबर.
पण
आज पेडगावच्या मैदानात गेला तुम्ही, झालं पेडगावची तयारी सगळी
हा चांगलं मैदान.
झालं ना?
हा
तर मित्रांनो,
कापू घ्या आता मी.
काढ.
थोडं नाही ना
थांब की जरा, दे मारते परत मला. ऐक,
जागा.
ए, इकडं जा इकडं.
अरे तुला सांगतो भाऊ, फोटोग्राफ तू का तिकडे जाऊन आलास परत?
पलीकडे शिंगा बारा केसरी घातली कसं जरा.
चला कुठं? तो खोटं बोलणार असतो तर त्याला म्यूट.
बरोबर
बाकी अजून.
आहे आहे नाही मी आहे. बाहेर घेणार आहे, बाहेर घेणार आहे.
राजावर गेलाय घरी गावात.
लाईव्ह चालू ठेवतो आता, लाईव्ह कट करून लाईव्ह चालू ठेवतो आता. काय काय?
लात मारते.
त्याला विश्रांती करू दे. उतरला नाही कोर्ट मध्ये घेता ना आत.
पाऊस येतोय ना?
ए बैल सोडू का विचार जा.
काय इथंच घ्यायचं?
नाही नाही.
राजा विचारून ये जा.
पाऊस पडतोय ना.
बैल सोडू का म्हणा.
नाही, असं पाऊस पडतोय बा.
पोचले जा.
मॅट बीट
गेला ना पाऊस, गेला की पाऊस.
पोर्च मध्ये म्हणले ना घ्यायचं.
कुठे म्हणणार
थांबून आपण.
अहो, लय हे करू नका नंतर.
असं काय
ए 5 मिनिटे.
कोरिलेशन.
बाई आणू.
ए हार टाकायची ना. ए सखी हार कधी घालायचा?
नाही.
हो, लाईव्ह आहे, लाईव्ह.
तुमचं कुठलं चॅनल?
Gaurav Pawar Satarkar म्हणून. आपण मला वाटतं कटपळला तुम्ही होता ना?
कटपळ कटपळ केसरी मी नव्हतं.
नव्हता का? आपलं कोणतं काही भेट झालं असतं.
असं फॉलो करा.
कुठला चॅनल आहे? Gaurav Pawar Satarkar.
Pawar Satarkar. राजा एवढा राजा.
राजाला
ए त्याला फोन कर की आणखीतला.
फोटो काढ माझा.
मित्रांनो, मथुरसाठी लाईक पाहिजे आपल्या चॅनलला,
हे बघ इथं.
लाईक वाढले पाहिजे.
पोर्श मी चांगले ना. हे लावलं ती व्हिडिओ बनवला का तू? ती व्हिडिओ बनव की.
कुठं 30% होती होय.
हा काय
अरे चार्जिंग 30% आहे या.
कधी बनवायची नाही, पोस्ट करायचं होतं. ती व्हिडिओ आपल्याशिवाय कोणाकडे नाही.
तुला म्हणलं दुपारी पाठ. राजाचा फोन दे, राजा करतोय.
कुठला? फिरायला नेलेलं.
बनव की, बनव की.
30% नाही होत तर म्हणजे सांग रे ना.
चार्जिंग होईल, चार्जिंग पाहिजे त्याला.
हा.
लय बॉम्ब आयफोन होय पाहिजे, आयफोन लय बॉम्ब.
म्हणून तर प्रेम आहे की नाही.
राहू दे, उद्या बनव.
हम्म.
कधी आलाय?
कोणी इकडे फोटो काढ. ये लवकर, ये लवकर, परत धरून देणार नाही.
माझा काढ
ए फोटो काढ, फोटो काढ.
मोबाईल दे रे कोण.
ये पुढे सर किंवा नाही काय तर मी आहे की.
फोटो काढ. त्याचा काढ की. काय काढ रे फोटो,
हे काढ लवकर, मला पाठ.
काढ की तुझ्या फोनमध्ये. माझा आहे का?
राजाचा फोटो नाही हो, राजाचा फोन कुठं आहे? थांब.
काढ ए बाय, इकडे बाय. ए अन्या,
लई लाईट होती, लाईट जास्त होते.
काय करायचं?
अन्या इकडे आले लवकर. अन्या अच्छा कोण आहे की या की सगळी वरण शेड काय जे आहे.
आडवा कडवा
आहे.
दिसणार, लई लाईट होते.
या की.
ये पटकन
लाईट.
काढू का येईल असा? बघ असं दिसतंय पूर्ण. अरे लय पांढरा आहे, कोण दिसत नाही.
नाहीच ना.
मला काय काढा 5 मिनिटं हे.
मोबाईल नाव घेतला की आज.
आज घेतलाय मग ओपनिंग तर चांगल्या ठिकाणी करायचं.
आजच घेतलाय.
हा. गाडी जाईल बाईक वरती.
इथं असं बरं येतं बस. तरी पण नाही.
कोणाला?
अरे बाबा या.
ते जे हाराची पिशवी कुठं आहे?
माझ्याकडे
तो लांबडा हार आहे नाही, तो मागणं पुढपर्यंत घाला. कुठं आहे हार?
कसला
यात गुलाब होतं ते. गुलाबाची फुलं कुठल्या ह्याच्यात होती?
ह्यात उद्या हातात बाया.
हा, मग शेव गळ्यात घाला. कुठं आलाय रागा? ये याला का लवकर तुझ्यासाठी थांबलोय लागा.
त्यातली फुलं पडलेली
ह्यो मोठा आहे मागे मागे.
तो मागं घालायचा गळ्यातनं, म्हणजे ह्याच्यातनं पुढं.
ह्यो मागाचा हार आहे भैया.
हा, तो पुढं घाला गळ्यात.
फुलं पडतील.
मित्रांनो, आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.
फुलं पडणार, फुलं पुजायला लागतील तिथं.
मित्रांनो,
जाऊन घे.
तिकडे घे साईडला.
समीर भाई यांचा हा नंदी आहे. आपण बघू शकता, मथुरला आता हार घालत आहे.
हा,
नाही, त्यो नाही.
आणलं तर घ्या.
सर्वांचा लाडका बिनजोडचा बादशाह मथुर.
तो बी घालू घ्या आधी. त्याला लवकर
ए पप्या, पप्या मोठं घे की असं सरळ घे.
बसतोय का तो? लांबडा होता ना,
तो लांबडा.
पुरतोय ना? हा, थोडा वर खाल्ला आणखी वाटलं तर. हा, बस बस.
तयार करून घेतला.
नाही, तो घालू की गळ्यात.
अरे त्याच्या खाली लोळतोय वर्गी. फोटो काढ. पुढे येतोय की
बोल की.
फुलं घे इकडे. हा द्या फुलं द्या टाक.
हेच टाकतात दर.
पिशवी टाक सगळी फुलं ती. पिशवी बाहेर टाक. जाऊन टाकून.
नागपुडी पुसवायची बायला नागपुडी पुसवायला दोनच मिनिट पोरं आहे तिथे.
भैया कशात
हा हा.
त्यांनी ते काढला हार आणला गुलाबाचा मोठा.
आली का रे?
तिथंच आपण घेऊ, म्हणजे कसं होईल, लवकर घेऊन, कारण बैलाला बी आता पळायचे ना, त्यामुळे लोक लय आपण जर उभं राहणार.
आले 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 आले.
त्याला तब्येत चांगली लय झाली, फ्रेश वाटतंय बैल पहिल्या.
काय होते फोन करतो.
हॅलो, कुठं आला ते एक्झॅक्ट?
फ्रेश वाटतोय या वातावरणात.
ये जरा जरा फ्रेश वाढ. फ्रेश म्हणजे त्या दिवशी अंडे बाबा बैलांना ताप दिला नाही आम्हाला.
आणि तिथं ह्या दिवसात लय फ्रेश बैल
लय फ्रेश. त्या दिवशी 9 9 10 10 बैल झाला तरी आवरत नव्हता.
झोपले.
सीमेला बैल झुपला, गोडचा बैल जोट्याखाली घातला आणि परत काढला खाली न्यायसाठी.
मुराडल्या मुराडल्या शिंगावली पोरं मागं धरणारी एका दणक्यात सगळी पाडलीच बाहेर.
पेडगावच्या मैदानात बैलाला बाहेर काढणं बी अवघड होणार.
हो, लय गर्दी होणार आहे बेकार.
लय लय येडं काम होणार आहे.